नमस्कार, mashalnewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. सध्या मी आहे बोईसरमध्ये. बोईसरमध्ये एका इलेक्ट्रॉनिक दुकानाला आग लागली आहे. वरचा मजला अगदी जळून खाक झालेला आहे. प्रचंड नुकसान झाल्याचं दिसतंय. दुकानामध्ये सर्व इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल वगैरे यासारखी उपकरणं विक्रीस होते.
काय झालं?
अग्निशमन दलाच्या अथक परिश्रमानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश मिळालं आहे.
Short circuit wiring.
Short circuit झाल्यामुळं ही आग लागल्याचं स्थानिकांनी सांगितलं.
प्रेस आहे क्या?